अमेरिकन नौदलानं हैती समर्थकांच्या सागरी चाचेगिरी करणाऱ्या चार छोट्या बोटी नष्ट केल्या आहेत. या बोटीतले प्रवासी लाल समुद्रातील व्यापारी जहाजांवरती चढण्याचा प्रयत्न करत होते. येमेनमधल्या हौती नियंत्रित भागातल्या चार जहाजांनी मार्क्स हांगचौ या जहाजावरती गोळीबार केला आणि ताबा मिळवण्यासाठी जहाजावर चढण्याचा प्रयत्न केला, असं अमेरिकन सैन्यानं सांगितलं. या भागात असणाऱ्या अमेरिकन युद्धनौकांवरील हेलिकॉप्टरनं धोक्याची जाणीव करून देताच स्वसंरक्षणार्थ गोळीबार केल्यानंतर हौती बंडखोरांच्या चारपैकी 3 बोटी बुडाल्या. तीनही बोटींवरील लोक ठार झाल्याचं वृत्त असून चौथी बोट या भागातून पळून गेली. लाल समुद्रातल्या या जलमार्गातून जाणाऱ्या व्यापारी जहाजांवरती गेल्या नोव्हेंबरपासून हैती समर्थक हल्ले करत आहेत. आतापर्यंत त्यांनी ड्रोन आणि क्षेपणास्त्रानं 100 हल्ले केले आहेत. जपानमध्ये आज 7.4 रिश्टर स्केलचा